चला सरांसाठी जरा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. रोज चांगली माहिती देत असतात आरोग्याची आणि छान व्यायाम पण शिकवतात आपल्याला आसनांचे. पुढे पुढे आता दंडासनमध्ये या सगळ्यांनी आपल्याला वक्रासन करायचं आहे. उजवा पाय फोल्ड करा, उजवा हात मागे आणि असा आणि ह्या स्थितीमध्ये थोडा वेळ होल्ड करायचा.
डीप ब्रीथिंग, लंबा लंबा सांस लेना है, लंबा लंबा सांस छोड़ना है.
चला आता दुसरा पाय,
लीवर स्ट्रांग होगा.
डावा पाय फोल्ड करून डावा हात मागे आणि उजवा हात फिरवून वक्रासन
डीप ब्रीथिंग, पैनक्रियाज स्ट्रांग होगा.
आणि श्वास घेत राहायचं. आता चला आता मांजरासन करूया आज आपण. दोन पायामध्ये अंतर घ्या, वरती बघा, छताकडे वरती, थोडा वेळ होल्ड करा, खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. नंतर उजवा हात पुढे घ्या आणि डावा हात मागे, पाय मागे घ्या. आता होल्ड करा. आता डावा हात पुढे, उजवा पाय मागे घ्या.
आता गती देऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता शशकासन करूया आपण. दोन्ही हाताच्या वरती घ्या, डोकं आणि मन एकदम खाली टेकवण्याचा प्रयत्न करा जमिनीवरती. आता परत परत एकदा करूया शशकासन.
एक मिनट से लेकर पाँच पाँच दस दस मिनट तक रुकेंगे तो पाचन ठीक होगा। केवल एक क्रिया करने से रोजाना पाचन सही रहेगा।
चला आता मंडूकासन करूया आपण. हाताचे मुठे अंगठे असे प्रेस कर, नाभीच्या इकडे प्रेस करा. श्वास घेत घेत दीर्घ श्वास घ्या. श्वास घेत घेत खाली. याच्यामध्ये तुम्ही दीर्घ श्वास घेऊ शकतात किंवा कपालभाती पण करू शकतात. थोडा वेळ आपल्याला याच्यात स्थित राहायला लागणार आहे. चला पुन्हा एकदा श्वास घ्या, दीर्घ श्वास आणि प्रेस करत नाभीला. पुन्हा उजव्या हातावरती, डाव्या हातावर उजवा हात घ्या आणि परत प्रेस करा. मंडूकासनचा दुसरा प्रकार आहे हा. श्वास भरत भरत खाली झुका. जेवढं नाभीला प्रेस करताय तेवढं प्रेस करा.
परत वरती. पुन्हा एकदा उज उजव डाव्या हातावर उजवा हात ठेवा आणि पुन्हा नाभीला प्रेस करत श्वास घ्या आणि खाली झोपा. याच्यामध्ये तुम्ही कपालभाती किंवा जेवढा मोठा श्वास घेताय तेवढा श्वास घ्या. चला, दुसरा काय घ्यायचं? गोमुखासन.
करा करा गोमुखासन करा.
चला, सगळ्यांनी गोमुखासन. उजवा पाय उजवा पायावरती डाव डाव्या पायावर उजवा पाय घ्या आणि असं हात हे करून घट्ट इकडे पकडा आणि श्वासोश्वास करा. दीर्घ श्वास घ्या. आता दुसरा पाय घ्या. चला, एक नवीन दुसरा एक हे करूया आपण. जमतंय का बघा सगळ्यांना?
रोज या आणि आजूबाजूच्यांना घेऊन या.
आणि ह्याला गती देऊया.
तुमच्या लाभामध्ये वाढ होईल. मराठी समजताय?
दोन, तीन,
लाभामध्ये वाढ होईल,
चार,
बाजूच्यांचं पुण्य मिळेल.
पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत दुसरा पाय साईडवरनं तसंच होल्ड करा थोडा वेळ. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ,
आणि सुप्रियाजी योगाभ्यास ले रही है.
दहा.
ओम.